मी अरुण जाधवर, ओबीसी बहुजन पार्टी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस. आज धाराशिव या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आगामी काळामध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टी ही पूर्ण ताकदीने ओबीसी बहुजन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापकीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार विधानसभेला उभा करणार आहोत. त्या अनुषंगाने ही बैठकीचं या पत्रकार परिषदेत आपण नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी धाराशिवमध्ये सुद्धा आम्ही 4 ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार उभा करणार आहोत. उमरगा मतदारसंघ आरक्षित आहे, त्या ठिकाणी आरक्षणावरचा उमेदवार उभा राहील आणि परांडा, कळंब, धाराशिव आणि तुळजापूर या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी हा ओबीसीचाच उमेदवार उभा करून या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करेल. जे इच्छुक आहेत इच्छुकांची यादी, मुलाखती आम्ही त्यांनी आमच्याकडं त्याचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. आम्ही ते उद्या 12 तारखेला आमची मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही हे त्यांची नावं तिथं वरिष्ठांकडे कळवणार आहे मी स्वतः, आणि त्यानंतर वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील.
किती प्रस्ताव आले?
आत्तापर्यंत आमच्याकडे प्रत्येक मतदारसंघातून 2-3 2-3 नावाचे प्रस्ताव आलेले आहेत.
कुठले बेसिक मुद्दे घेऊन आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहे?
आम्ही ओबीसी बहुजन पार्टी ही एकतर बेसिक म्हणजे सध्या ही मागासलेला जो ह्या सरकारमध्ये जे काय सध्या जे आज बेकारी, महागाई ह्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट हे जे प्रमुख मुद्दा आहे जो वंचित, ओबीसी, विमुक्त भटक्या जाती जमाती ह्या लोकांना जे दूर ठेवून त्यांच्या न्याय हक्कावर, आरक्षणावर जे गदा आणण्याचं काम हे प्रस्थापित आणि काही लोकांच्या करून चालू आहे. हाच अजेंडा घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत. आम्ही ओबीसी उमेदवार आमच्या लेवलला आम्ही ओबीसीच उमेदवार देणार आहोत. 370 जातीपैकी कुठलाही ओबीसी उमेदवार असेल तर आम्ही ओबीसी उमेदवारालाच ओबीसी बहुजन पार्टीमधून उमेदवारी देणार आहोत. वरच्या पातळीवर आमची MIM बरोबर आणि वंचित आघाडीबरोबर आमची बोलणी चालू आहे. आमचे राष्ट्रीय नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या माध्यमातून ते त्यांची बोलणी चालू आहे. त्यानंतर ती जागा ज्या ह्याला सुटणार आहेत त्यानुसार ते उमेदवार देतील, पण ओबीसी बहुजन पार्टी हे ओबीसीचाच उमेदवार उभा करते.
मतदार किती आहेत राज्यामध्ये?
राज्यामध्ये
ओबीसीचे ओबीसीचा मतदार किती आहे राज्यात?
ओबीसीचा मतदार आमचा हा राज्यामध्ये 8 कोटी आहे, 12 लाख मतदान आहे लोकसभेमध्ये.
फक्त ओबीसीच्या मतदानावरती उमेदवार निवडून येऊ शकतील का आपला? काय रणनीती आपली?
ओबीसीच्या उमेदवार मतावर उमेदवार निवडून येऊ शकतो, कारण आतापर्यंत ह्या प्रस्थापित लोकांनी किंवा राजकीय पक्षांनी बाकीच्या आतापर्यंत ह्या ओबीसीवर जेवढ्या पद्धतीनं त्यांना राजकारणामध्ये पाठीमागं ठेवायचं तेवढं ठेवायचं काम त्यांनी केलं. आता हा ओबीसी समाज जागा झालेला आहे, यांना आपले न्याय आपले हक्क कळू लागलेले आहेत आणि हा जागृत झालेला समाज 57-58% हा जो समाज आहे, 60% जो समाज आहे, हा समाज जागृत झाल्यामुळं आम्हाला 100% विश्वास आहे की ओबीसीचा उमेदवार हा विजय होणार.
भाजपनं आपल्याकडे येईल का?
प्रत्येक पक्षामध्ये ओबीसीचे उमेदवार आहेत. माधव हा भाजपनं घेतलेला म्हणता येणार नाही. माधव हा आज ओबीसी बहुजन पार्टीमध्ये पूर्ण माधव एक सर्वसाधारण तळागाळातील माधव हा आज ओबीसी बहुजन पार्टीच्या एकनिष्ठ अशा पद्धतीनं पाठीशी उभा आहे. उमेदवार नवीन होते, जनतेपर्यंत जाण्यासाठी आम्हाला थोडा कालावधी कमी पडला, आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता विधानसभेला आहे, विधानसभेला आम्ही जे काही आम्हाला समजा गेल्या वेळेस आम्हाला वेळ मिळाला नाही, यावेळेस विधानसभेला आम्हाला भरपूर वेळ आहे. त्यामुळे आम्ही विधानसभेमध्ये पूर्ण ताकदीनं उतरून ओबीसीचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा एक दिवस सत्तेमध्ये जास्तीत जास्त कसा वाटा राहील या दृष्टिकोनातून आमचं पुढचं पाऊल असेल.
लोकसभेला जे आपले उमेदवार होते तेच उमेदवार विधानसभेला असतील का?
विधानसभेला आमचे उमेदवार हे तेच म्हणता येणार नाही, जे इच्छुक आहेत इच्छुकामध्ये आम्ही ते वरिष्ठांना नावं कळवतो आणि वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतात. ज्यात आमचा उमेदवार हा सुशिक्षित असेल, त्याला समाजाची जाण असेल आणि त्याला भरपूर अशा पद्धतीनं खेड्यापाड्यातली ह्या मतदारसंघातल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत, पाण्याची मोठी समस्या आहे, या सगळ्यावर त्याचा अभ्यास असेल असा आम्ही अभ्यासपूर्वक उमेदवार उभा करणार आहे.
आणि किती टक्के प्रतिसाद मिळाला?
आम्हाला लोकसभेमध्ये प्रतिसाद जनतेपर्यंत आम्ही पोचलो. आमचा पक्ष ओबीसी बहुजन पार्टी म्हणून आतापर्यंत आम्हाला ओबीसी बहुजन पार्टीचा पक्ष नव्हता, आता स्वतंत्र असं व्यासपीठ मिळालं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोचलो. आता जनतेपर्यंत पोचल्यानंतर जनतेनं आम्हाला प्रतिसाद थोड्या प्रमाणात कमी जरी दिला असेल तरी आज जनता हा सक्षम झालेली आहे, सुधारलेली आहे. जनतेच्या मनामध्ये आता ओबीसीचं बद्दल प्रेम आहे आणि ज्या ओबीसी हा पेटून उठलेला आहे. या विधानसभेमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल, ओबीसी वेगळं चित्र करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण लोक तुमचे उमेदवार तर कुठं होते काय म्हणजे काहीच नाही.
वेळ नव्हता, नवीन पक्ष होता ते फक्त
कोणता? आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही बोलला का मध्ये?
हां, बोला.
लोकसभा निवडणुकीमध्ये तुमचे उमेदवार कुठे दिसून आले नाहीत आम्हाला.
लोकसभेमध्ये आमचे उमेदवार होते ते प्रत्येक, आम्ही फक्त ह्या बाकीच्या प्रस्थापित उमेदवारासारखं आम्ही बैठक मोठे मोठे मेळावे घेतले नाही, पण आम्ही सर्वसाधारण खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोचलो. आम्ही फक्त मेळाव्याच्या रूपातून, मोठे मोठे बॅनरबाजीच्या रूपातून कमी पडलो असतो, पण आम्ही जनतेपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी कमी पडलो नाही. आम्ही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचलो, प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलो, आमचं चिन्ह पोचलं.
छगन भुजबळ.
ओबीसीचे नेते आहेत, आता ते आमच्याबरोबर येतील का नाही येतील हा त्यांचा प्रश्न आहे. पण भुजबळ साहेब ओबीसी बरोबर आले तर नक्की ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं आमचे नेते आणि ओबीसी बहुजन पार्टीचे सगळे कोर कमिटीचे सदस्य हे भुजबळ साहेबांचं स्वागतच करतील. भुजबळ साहेब आले तर त्यांचं या ओबीसी बहुजन पार्टीमध्ये स्वागतच आहे.